City News, वसा जनसेवेचा.
समृद्धी महामार्गावर अपघातांची मालिका थांबायचे नाव घेत नसून काल गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी दुपारी सुमारे 1 वाजताच्या सुमारास आणखी एक भीषण अपघात घडला. चालकाला आलेली झोपेची डुलकी या अपघाताचे मुख्य कारण ठरले असून नागपूर कॉरिडॉरवरील चॅनल क्रमांक 268 जवळ भरधाव ट्रक महामार्गावरून खाली उतरून पलटी झाला. सुदैवाने या दुर्घटनेत जीवितहानी टळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बारदाना रिकामी पोती भरलेला ट्रक WB 23 E 6417 मुंबईहून नागपूरच्या दिशेने जात होता. डोणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत चालक सुनील कुमार मोर्या याला अचानक डुलकी लागल्याने वाहनावरील नियंत्रण सुटले आणि ट्रक थेट पलटी झाला. अपघातात चालक किरकोळ जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. चालक व वाहकाला सुरक्षितपणे ट्रक बाहेर काढून रुग्णवाहिकेच्या मदतीने मेहकर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान अपघातग्रस्त ट्रकमधील मालाची चोरी होऊ नये म्हणून डोणगाव पोलिसांनी घटनास्थळी चोख बंदोबस्त ठेवला. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.